काँग्रेस होता, haral होती, संपूर्ण त्या गवताचा सा ना नायनाट झाला, अजिबात गवत राहिलं नाही, पूर्ण जळून गेलं. नमस्कार, मी आयुब सैपन शेख, मुक्काम पोस्ट हमीदपूर, जिल्हा अहमदनगर. तर आमचं पंचवीस एकर क्षेत्र आहे ऊसाचं, शहाऐंशी झिरो बत्तीस. तर मी दरवर्षी औषध आणायचो, ह्या वर्षी थोडं नवीन औषध आलं म्हणून ते आणलं, अकरा एकर क्षेत्राचं. आणि ते आमच्या या सर्व क्षेत्रामध्ये ऊसात मारलं. काही ठिकाणी गुडघ्या इतकं गबाळ होतं, काँग्रेस होता, haral होती, संपूर्ण त्या गवताचा सा ना नायनाट झाला, अजिबात गवत राहिलं नाही, पूर्ण जळून गेलं. वल्ल्या वावरात मारलं होतं. आणि आता हे मी जिथं उभा आहे ह्या खोड्यामध्ये मी जिथं उभा आहे ह्या ठिकाणी मारलेलं आहे इथून इकडं. आणि चारच सऱ्या बाकी ठेवल्यात ह्या. ते चार सऱ्या बघा इकडे बघण्यात येतात, ह्या हिरव्या आहेत अजून, काँग्रेस आणि ते तसंच आहे. हे मुद्दाम मी खात्री केली. पण चालू वर्षी ह्या औषधाचा चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे, ते एक नंबर रिझल्ट आलेला आहे. मोठाले गवत हे सारं जळून गेलेलं आहे.